नमस्कार, Satyadarshan News मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. बाप्पा आले, आनंदाचा शिधा कधी? राज्य सरकारतर्फे सणासुदीला गरजू व गरीब नागरिकांना आनंदाचा शिधा देण्याचं घोषित केलं होतं. मात्र गणेशोत्सव सुरू झाला तरी अद्याप नागरिकांना हा शिधा वाटला गेलेला नाही. दिवाळी, दसरा, गुढीपाडव्याच्या सारख्या सणासुदीला राज्यातील गरीब व गरजू शिधापत्रिका धारकांना आनंदाचा शिधा ही योजना राज्य सरकारतर्फे सुरू करण्यात आली आहे. या योजनेला राज्यात चांगला प्रतिसाद लाभत असल्याने ही योजना वर्षभर राबवण्याचा आदेश देण्यात आले होते. मात्र गणेशोत्सवाला सुरुवात झाली आहे व गौरीचं आगमन दोन दिवसांवर आले असले तरी गरजू नागरिकांना या शिधाचे वाटप झालेलं नाही. त्यामुळे आनंदाचा शिधा मिळाला का ग बाई, असा प्रश्न महिला एकमेकींना विचारू लागल्यात. राज्यातील नागरिकांना गणपती सणानिमित्त सरकारकडून आनंदाचा शिधा शोध जा दिला जाणार असल्याचं नुकतीच घोषित करण्यात आलं होतं. लोकसभा निवडणुकीच्या आचारसंहितेमुळे दोन महिने बंद असणारा हा आनंदाचा शिधा गणेशोत्सवात मिळणार असल्याने नागरिक खुश होते. या आनंदाचा शिधा वाटपासाठी सरकारकडून तब्बल पाचशे बासष्ट कोटी रुपयांचा खर्च करण्यात येणार आहे. या राज्यातील अन्न, नागरी पुरवठा व ग्राहक संरक्षण विभागानं आदेश जारी देखील केले होते. मात्र गणरायाचं आगमन झाले असून व गौरीचं आगमन जवळ आले असताना राज्यातील बहुतांश जिल्ह्यातील गरजू व्यक्तींना हा आनंदाचा शिधा अद्याप मिळालेला नाही.